स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस भरती 2024 साठी प्रत्येक पदानुसार आणि जिल्ह्यानुसार कुठं किती अर्ज आलेत त्याविषयी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. यामध्ये जर आपण विचार केला तर आज तारीख आहे 11 तारीख आणि 11 तारखेपर्यंत जिल्ह्यानुसार आणि पदानुसार कुठं किती अर्ज आलेत त्याविषयी चर्चा करणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने. अशाच प्रकारचे रेग्युलर तुम्हाला अपडेट मिळवण्यासाठी तुमचं देखील सहकार्य असणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाहीये. इथे खाली तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, या नंबरवरती तुम्ही अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंट तुम्ही पाठवू शकता किंवा अर्जाचा फोटो काढून तुम्हाला पाठवायचा आहे, त्यावरून आपल्याला समजून येतं आज कुठं किती अर्ज आलेत. तुम्ही तुमचा फॉर्म भरल्यानंतर किंवा नातेवाईकांचा किंवा तुमच्या मित्रांचा फॉर्म भरल्यानंतर फक्त प्रिंट घ्यायची किंवा फोटो काढून तुम्हाला माझ्या नंबरवरती सेंड करायचं आहे, त्यावरून आपल्याला समजून येतं कुठं किती अर्ज आलेले आहेत. तर चला आता जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, पुढे पहिल्यांदा जर म्हटलं तर SRPF गट 2 पुणेसाठी 24,600 पेक्षा जास्त अर्ज आलेत, साताऱ्यासाठी 6,400 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SP अकोलासाठी 13,400 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SP अमरावतीसाठी 22,600 पेक्षा जास्त अर्ज आले, तर ठाणे ग्रामीणसाठी 9,300 पेक्षा जास्त अर्ज आलेत, अहमदनगरसाठी 3,600 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SRPF नवी मुंबईसाठी 19,600 पेक्षा जास्त अर्ज आलेत, बुलढाणासाठी 6,780 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SRPF 4 नागपूरसाठी 21,400 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SRPF 5 दौंडसाठी 12,300 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SRPF जालनासाठी 19,100 पेक्षा जास्त अर्ज आलेत, मुंबई 8 गटसाठी ठीक आहे 31,100 पेक्षा जास्त अर्ज आलेत, यवतमाळसाठी 6,450 पेक्षा जास्त अर्ज आलेत, बीडसाठी 6,600 पेक्षा जास्त अर्ज आलेत, परभणीसाठी 5,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत, लातूरसाठी सुद्धा तेवढेच आले, तर धाराशिव जिल्ह्यासाठी 2,100 पेक्षा जास्त अर्ज आले, तर जालनासाठी 7,590 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SP रायगडसाठी 16,500 पेक्षा जास्त अर्ज आलेत, यवतमाळ ड्रायव्हरसाठी 5,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SP बीडसाठी 5,400 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SP नंदुरबारसाठी 7,700 पेक्षा जास्त अर्ज आलेत, मुंबई कारागृहासाठी 74,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत, चंद्रपूरसाठी 15,390 पेक्षा जास्त अर्ज आलेत, मुंबई कारागृहासाठी 78,400 पेक्षा जास्त अर्ज आलेत, पुणे चालकसाठी 8,100 पेक्षा जास्त अर्ज आलेत, SP मुंबईसाठी 1,27,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत, पुढे पालघर शिपाईसाठी 1,200 पेक्षा जास्त अर्ज आलेत, पुणे चालकसाठी 3,290 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही आपल्याला पदानुसार आणि विभागानुसार माहिती आजची मिळालेली आहे. तर तुमचं जेवढे जास्त सहकार्य असेल तेवढे जास्तीत जास्त माहिती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने उद्या बघणार आहोत. तर दिलेल्या नंबरवरती अर्जाची प्रिंट पाठवा. आज, उद्या, परवा कधीही फॉर्म भरला तर फक्त प्रिंट पाठवायची किंवा फोटो काढून पाठवायचा आहे, तेव्हा आपल्याला पुढील व्हिडिओच्या माध्यमाने जास्तीत जास्त टॉपिकची माहिती कव्हर करता येणार आहे. ठीक आहे, तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.